माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा 5 श्लोक बोला, लाभ घ्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक 81 ते 85. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. श्री रामचंद्राय नमः. समस्तामध्ये नाम हे सार होय. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निज ध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळना तुळिताही नराय साये. मना विकृत मनोवृत्तीने प्रेरित होऊन नाम स्मरण सोडू नको. पावित्र्याची भावना ठेवून नामाचा ध्यास करावा, ध्यास ठेवावा. भगवंताच्या प्राप्तीची साधने अनेक, त्या सर्वांमध्ये नामस्मरणे सारस्वत आहे. नामस्मरणाची दुसऱ्या कोणत्याही साधनाची तुलना करताच येणार नाही. स्वरूप रूपाचे अखंड अनुसंधान राखणे हा सर्व साधनांचा प्राण. स्वरूप जसे सगुण तसे निर्गुण. सगुणाचे अनुसंधान ठेवण्याचा अभ्यास करण्याच्या खटपटीत निर्गुणाचे भान सुटते, तर निर्गुणात स्थिर होण्याच्या प्रयत्नात सगुणाचे भान चुकते. म्हणून निर्गुणाचे भान ठेवून सगुणामध्ये स्थिर करणारे साधन अभ्यासले पाहिजे. भगवंताच्या नामा वाचून दुसरे असे साधन नाही. यासाठी समस्त साधनामध्ये नामश्रेष्ठ होय. मत्सराचे मूळ नावडीमध्ये असते. नावड एका मर्यादेच्या पलीकडे गेली की मत्सर द्वेष निर्माण करते. माणसाला उपाधीची आवड असते. ज्यास उपाधी नाही ते माणसास आवडत नाही. नाम उपाधिरहित असल्याने माणसाला नाम सहसा आवडत नाही. तासनतास देवाच्या गोष्टी सांगणारा माणूस 15 मिनिटे नामस्मरण करण्यात कंटाळतो. बघा, तुमचा आमचा अनुभव पण नक्कीच असेलच ना. नामाकडे चित्त वळण्यास नामाबद्दल अत्यंत आदराची भावना असावी लागते. आपल्याला नामाची गोडी कशी लागेल यासंबंधी सतत चिंतन करावे. नाम घेत घेत असे चिंतन केल्यास आज ना उद्या मनाला नामाची चटक लागल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही रोज जर श्रवण करत असाल तर रोज तुम्हाला पुढे कायची उत्सुकता नक्की असेलच. भगवंताचा अनुभव स्थळ, काळ, दृश्य वस्तू यांच्या पलीकडे असतो. तो अनुभव येण्यास त्याचे साधन देखील देशकाल वस्तूच्या बंधन पलीकडील राहणारे पाहिजे. नाम हे असे एक साधन म्हणून इतर कोणत्याही साधनाची त्याच्याशी तुलना होत नाही. बहुनामया राम नामी कळेना, बहुनामया नाम नामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना, विषा औषध घेतले पार्वतीसे, जीवा मानवा किंकरा कोण पुषे. भगवंताची नामे अनेक प्रकारची आहे, पण रामनामाबरोबर त्याची तुलना होऊ शकत नाही. पण परमार्थ दृश्या भाग्यहीन असणाऱ्या माणसाला दुर्दैवाने हे कळत नाही. प्रत्यक्ष श्री शंकराने हलाहल विषाचा दाह शांत करण्यासाठी रामनाम घेतले. जेथे साक्षात श्री शंकर औषध म्हणून रामनाम सेवन करतात, तेथे दीन मानवी जीवनाची किंमत काय? ज्ञानी पुरुष असे सांगता की ईश्वराचा आधी संकल्प सृष्टीच्या आरंभी दिव्य नाद रूपाने प्रगट झाला. त्या अनाहत नादास ओंकार म्हणतात. या ओंकार रूपी अनाहत नाद सर्व पिंडाच्या अंतर्यामी वास करतो. राम हे त्याचे आहत किंवा व्यक्त शब्दरूप. म्हणून एकाच अनाहत नादाची ओंकार रामनाम ही दोन सूक्ष्म स्थूल अंगे. या कारणाने प्रत्येक सिद्ध मंत्रामध्ये ओम किंवा राम असतो. प्रपंचामध्ये पैसा मिळवणाऱ्या माणसाला आपण भाग्यवान मानतो, कारण पैशाच्या द्वारा बहुतेक सारी प्रापंचिक सुखे मिळू शकतात. परमार्थामध्ये रामनामाला मनाने चिटकणाऱ्या माणसाला भाग्यवान मानतात, कारण इतर साधनांची कष्ट न करता अशा माणसाला पारमार्थिक अनुभव सहन होऊ शकत नाही. परमार्थाच्या दृष्टीने ज्यांचे भाग्य गौण असते अशा माणसाला रामनामाचे महत्त्व कळत नाही. समुद्रातून हलाहल विष बाहेर पडले, ते जगाला जाळीत सुटले. जगाला वाचविण्यासाठी श्री शंकराने ते प्राशन केले. त्या विषाने त्यांच्या अंगाचा भयंकर दाह झाला. दाह शांत व्हावा म्हणून श्री शंकराने मस्तकावर चंद्रमा, जटेत गंगा धारण केली. तरी दाह शमेना म्हणून कंठामध्ये रामनाम धारणा केली. त्यांचे तो दाह शमला. साक्षात श्री शंकराने रामनाम धारण केले. मग दीन पामर अशा मानवी जीवनाची कथा काय? जेथे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेशी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. श्री शंकराने मदनावर जाळले ते श्री शंकर रामाचे ध्यान करता. पार्वतीला ते अत्यंत आदराने पूज्य बुद्धीने श्रीरामाचे गुणवर्णन करता. श्री शंकर मोठे ज्ञानी, वैराग्यशील, सामर्थ्य संपन्न म्हणून प्रसिद्ध. परंतु असे असून देखील त्यांच्या अंतर्यामी नामावर दृढ श्रद्धा असावी. वैराग्य परमार्थ्याचे हृदय जर ज्ञान परमार्थ्याला मेंदू समजावा. हे दोन अवयव बलवान असले की परमार्थाचे ऐश्वर्य पूर्णपणे दृष्टीस पडते. कुठले दोन अवयव? वैराग्य परमार्थाचे हृदय आणि ज्ञान परमार्थाचा मेंदू समजावा. अशा परमार्थ संपन्न जीवनात एवढी नामाची श्रद्धा पाहून श्री समर्थांना मोठे कौतुक वाटले. ज्याच्या जीवनात ज्ञान, सामर्थ्य, वैराग्य बेताचेच असते त्यांनी नामावर अतिशय श्रद्धा ठेवून नामस्मरण केले पाहिजे असे श्री समर्थांवर सुचवायचे आहे. विठोने श्री वाईला देवराना, तया अंतरी ध्यासरे त्यासी नेना, निवाला स्वय तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. भगवंतावर अतूट विश्वास भगवंताच्या आध्यात्मिक जीवनातील श्वासोश्वास असतो. तो विश्वास कसा असावा याचा पौराणिक आदर्श श्री शंकराच्या चरित्रात दिसतो. म्हणून श्री समर्थ पुन्हा पुन्हा श्री शंकराचे उदाहरण पुढे ठेवता. प्रापंचिक दृष्टीने ज्याप्रमाणे आयुष्याचे अखेरचे दिवस सुखाचे जावे असे भाग्याचे मानता, त्याप्रमाणे आध्यात्मिक दृष्टीने जीवनाचा अंतकाळ भगवंताच्या अनुसंधानात होणे मोठे भाग्याचे समजतात. नामाने भाग्य लाभते, नामाने भाग्य लाभते. भजा राम विश्वास योगेश्वराचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा, स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. श्री शंकरासारख्या अतिशय श्रेष्ठ योगी पुरुषांना श्रीराम आराम देतो. शंकर पार्वती दोघे नित्य नियमाने रामनामाचा जप करतात. नामजपाने श्री शंकराचा दाह शमला. आपण जर जप केला तर तो श्रीराम अंतकाळी आपली सुटका करील. सामान्यपणे जीवनात माणसाच्या सर्व वासना तृप्त होत नाहीत. आज ना उद्या त्या तृप्त होतील या आशेने तो जगतो. जेव्हा अंतकाळ येतो तेव्हा अतृप्त वासना त्यास मागे खेचतात, पण आयुष्य संपल्या कारणाने त्याला देह सोडावा लागतो. या ओढाताणीमध्ये जीवाचे हाल होतात. जो माणूस भगवंताचे रामस्मरण अभ्यासतो त्याच्या एकंदर वासना मुळातच क्षीण होतात. शिवाय मृत्यू पावणाऱ्या जीवास पुढील जीवनक्रम दाखवण्याची एक अवस्था आहे. त्या अवस्थेच्या नियमानुसार भगवंताचे नामस्मरण करणाऱ्या जीवाला वरचा वर्ग मिळतो. त्याचा उल्लेख श्रीराम समर्थांनी या दोन श्लोकात केला आहे. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील श्रवण करूया. श्रवण केले असेल तर बोला जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. प्रतिक्रियेत लिहायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.